अल्पावधीत सर्वसामान्यांची आवड बनलेला ग्रामीण news channel Daksh Times 24 live subscribe करून कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया द्या आणि सर्वत्र शेअर करायला विसरू नका.
नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम 24 लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत आत्मसाक्षात्कार कुंडलिनी जागृतीचा जाहीर कार्यक्रम महाजी शिंदे विद्यालय श्रीगोंदा येथे मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे केले आवाहन. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. परमपूज्य माताजी श्री nirmaladevi प्रणीत सहजयोग या अनन्यसाधारण योग आजचा महायोग या अनुषंगानं श्रीगोंदा येथील महाजी शिंदे विद्यालयामध्ये रविवार दिनांक 19 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी 6:30 वाजता आत्मसाक्षात्कार व कुंडलिनी जागृती अनुभूती या विशेष जाहीर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. सध्याच्या धकाधकीच्या जीवनामध्ये प्रत्येकजण तणावाखाली आला आहे. यामुळे तो व्यसनाकडे वळत आहे, त्याचबरोबर विसराळू होत चालला आहे. यातून बाहेर पडून सशक्त नागरिक होण्यासाठी पुरुष, महिला, तरुण, किशोरवयीन यांनी या सहजयोगाची अनुभूती घेण्याची आवश्यकता आहे. या संदर्भामध्ये सहजयोग परिवारातील सदस्यांबरोबर दक्ष टाइम्स 24 लाईव्हने संवाद साधला तेव्हा ते म्हणाले,
नमस्कार. श्रीगोंदा शहरामध्ये अहमदनगर जिल्हा सहजयोग समितीच्या वतीने सहजयोग आत्मसाक्षात व कुंडलिनी शक्ती जागृतीचा कार्यक्रम आयोजित केला आहे. दिनांक 19/1/2025 रोजी महाजी शिंदे विद्यालय या ठिकाणी सायंकाळी 6:30 वाजता हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर कुंडलिनी शक्ती जागृती आणि आत्मसाक्षात्कार परमपूज्य माताजी श्री nirmaladevi यांनी 5 मे 1970 साली हे विश्वाचे सहस्रार उघडले आणि तेव्हापासून सहजयोगाला सुरुवात झाली. जगातील जवळजवळ 140 देशामध्ये अतिशय शास्त्रोक्त पद्धतीने सहजयोग चालतो. त्याच्यामध्ये बऱ्याच शास्त्रज्ञांनी यामध्ये PhD पण केलेली आहे. याच्यामध्ये कुठल्याही अंधश्रद्धेला वाव नाही. अतिशय शास्त्रोक्त शुद्ध पद्धतीने चालतो. पूर्वी ऋषीमुनी ध्यानधारणा करायचे, पण आजच्या आधुनिक काळामध्ये आपल्याला ते शक्य नाही. तर एक 10 मिनिट सकाळी आणि 10 मिनिट संध्याकाळी ध्यानधारणा केली तर आपल्या आमूलाग्र बदल होतो. आपल्यातील व्यसनं सुटतात, कौटुंबिक प्रश्न सुटतात, मुलांचं शिक्षण, आरोग्य, व्यसन, नैतिकता वाढते मुलाच्या माणसाच्या मनामध्ये आपोआपच त्याच्यामध्ये परिवर्तन होतं, सामाजिक आर्थिक स्थैर्य निर्माण होते. आणि ह्या समाजामध्ये आजच्या परिस्थितीत पाहिलं तर समाजामध्ये आपण पाहतो रोज विचित्र घटना आपण ऐकतो. तर सहजयोगात आल्यानंतर एक समाजाला एक नवीन दिशा देण्यासाठी परमपूज्य माताजी श्री निर्मला देवी यांनी सहजयोगाची स्थापना करून एक नवीन ध्यान धारण्याची पद्धत आयोजित केली आहे. तर याचा लाभ घेण्यासाठी दिनांक 19/1/2025 रोजी सायंकाळी ठीक 6:30 वाजता श्रीगोंदा येथे महादजी शिंदे विद्यालय येथे ध्यान धारण्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर या कार्यक्रमामध्ये एक साधारणपणे अगोदर थोडी भजनं होतील, त्याच्यानंतर प्रास्ताविक होईल, त्याच्यानंतर श्रीमाताजींचा परिचय होईल, श्रीमाताजी कोण आहेत, काय आहे, सहजयोग काय आहे आणि त्यामध्ये आत्मसाक्षात्काराची अनुभूती असा एक तो प्रोग्राम असेल. एक साधारण हा प्रोग्राम 1 तासाचा राहील. त्याच्यानंतर प्रत्येक साधकांनी रोज प्रत्येक दिवशी सकाळी 10 मिनिट सकाळी, 10 मिनिट संध्याकाळी असं ध्यानधारणा घरी करावयाची आहे. आपल्या प्रपंचात राहून ही ध्यानधारणा अतिशय सोपी आहे. आणि या ठिकाणी श्रीगोंद्यामध्ये नारायण आश्रम श्रीगोंदा केनी मंदिरासमोर शुक्रवारी सायंकाळी 6:30 वाजता नियमित सेंटर असते. सहजयोगाचे सर्व कार्यक्रम विनामूल्य असतात. मी श्रीगोंद्यातील सर्व नागरिकांना, परिसरातील सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण सर्वांनी सहकुटुंब सहपरिवार या आत्मसाक्षात्कार कार्यक्रमात उपस्थित राहावे आणि आपला आत्मसाक्षात्कार प्राप्त करून आपल्या जीवनाला एक नवीन दिशा प्राप्त करून घ्यावी. धन्यवाद.
नमस्कार. अहिल्यानगर जिल्हा सहजयोग समितीच्या वतीने उद्याचा हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे याचा लाभ सर्व साधकांनी घ्यावा असं मी समितीच्या वतीने सर्वांना आवाहन करतो. आजच्या काळामध्ये जे धावपळ, जे टेन्शन, कामामध्ये प्रत्येक ठिकाणी असणारा जो ताणतणाव आहे याचे परिणाम आपल्याला कौटुंबिक स्वास्थ्यामध्ये घरोघरी दिसतात. घरोघरी जी अशांतता दिसते, घरामध्ये जे असामंजस्य दिसतंय, त्याच्यातून जर आपल्याला सुटका पाहिजे असेल तर ही जी ध्यान साधना आहे ही अत्यंत सोपी आणि सर्वांनी घरी करण्यासारखी आहे. याबद्दलचं जास्तीत जास्त मार्गदर्शन आणि ही साधना कशी करायची हे जाणून घेण्यासाठी उद्या संध्याकाळी 6:30 वाजता महादजी विद्यालय श्रीगोंदा येथे आपण सर्वांनी यावे आणि या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा ही सर्वांना नम्र विनंती. नमस्कार.
आपली आत्मशांती व विविध आजार, व्यसनाधीनता, कौटुंबिक मानसिक आरोग्य सुधारण्यासाठी आजच्या जाहीर कार्यक्रमात सर्वांनी उपस्थित राहण्याचे आवाहन या निमित्तानं करण्यात आलं आहे. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24live, Shrigonda.